2200, 2300, 2400 रुपया, 2500 रुपया, 700, 800, 900, 1000 रुपया, 1000,
2500. 11.
51 करा.
1100, 1200, 1300 रुपया, 1400, 1500 रुपया कर, 100 रुपया, 811, 21, 51, 851, 600 रुपया,
एक काम करा. 51.
700.
600, 700, 800 रुपया, 900 रुपया, 900, 200 रुपया, 311,
900.
अरे
21,
51 करा.
400 कर. 11 500 मान 500.
411, 21, 51, 511, 21, 51, 600, 600 रुपया,
11. बरोबर आहे.
51 करा.
411, 500 रुपया, 351, 200 रुपया, 200 कर.
51 करा. 3100 रुपये लिहा. चला, एक साईज
3200, 3300, 3400, 3600, 3700, 3800, 4100, 4200,
3500.
मांडा.
4500 रुपया कर. 2500 रुपया, 2551, 2600 रुपया, 2651, 2700, 2700 रुपया कर.
2700 करा.
कलर है माल को.
गया गया.
1500 51 करा.
1600 रुपया, 1651, 1700, कलर है, कलर है,
21 करा.
काय भागत आहो, काय भागत आहो, काय भागत आहो, हा भागत आहो.
कलर है, 1700 रुपया, 1751, 1800 रुपया, 1800, 1851 रुपया,
हो, माल घेऊ देत नाही राहिला. हा
चला, 1900 करा. चला,
1900 रुपया, 2000.
हा, लेव
गणपती गणपती गणपती.
लेव ना, कलर आहे, लेव
1100 करा. अरे आपले 1100
लेव.
1100, 1100 रुपये,
म्हणा.
51 करा.
1121 करा.
चला आपलं
1151, 1200,
1200 करा.
11 करो.
1200, 751, 800, 800, 800 रुपये, 600,
51.
51 करा.
651, 900, 900 रुपया, 500, 500, 551, 200, 250, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 900, 951, 1400 रुपया, 1500, 1600, 4300 रुपये,
1500.
5000 करा.
5100, 5200, 5300, 5400 रुपया, 5600, 5700, 5800 रुपया,
55 करा.
3000.
6000 रुपया, 6011 रुपये, 21 51 रुपये, 6051 रुपये, 6051, 100 रुपये, 6100, 200 रुपया, 6300,
ए 51. ए 200 करा. 300.
400 करा आपले.
400, 500, 600,
500 म्हणा. ऑर्डर मला.
ए, लेव ना फिर, लेव ना.
6500, 600, 700, 800, 7000 रुपया कर.
हा
4700 रुपये.
सावकाश सावकाश. 2500.
2500, 11, 21, 51 रुपया, 2600 रुपया, 26 माले, 2651, 2700, 2700 रुपये,
51 रुपये करा. मांडा आता.
विनोद हो गया.
2700 रुपये, 2700 रुपये. 800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400,
चल रे.
1100, 400, 500 रुपया, 600 रुपया, 5 500, 5 600,
600 करा.
700.
5 700,
6000 करा.
6 करा. 6000.
6000, 6100, 6200, 300, 400,
200. 500 करा.
700.
6500, 600,
700 करा.
700.
6700, 800, 7000 रुपये,
करा, 900 करा द्या.
100 करा.
7100 रुपये,
रॉयल 500 लिखो अपना पाटील.
7500 रुपया.
4100.
4500 करा.
4500 रुपये.
4600 करा.
4700 रुपये.
48.
5000 रुपये.
51.
5200, 5300, 5400 रुपये.
55.
5500, 5600 रुपये. 6000 रुपया कर.
300.
3100, 3200, 3300, 3400 रुपये.
3500.
3600, 3700, 3800 रुपये. 4000 रुपया. 4000, 2000 रुपये.
2100 करा.
2100, 2200, 2300, 2400 रुपये.
2500.
2551, 2600 रुपया. 2651, 2700 रुपये. 1500 रुपये. 700, 800.
1100.
51, 1200 रुपये.
1251.
51, 1300 रुपये.
करा ते.
51, 1400 रुपये.
पुरे करा.
1551.
1600.
1600.